येवलेकरांसाठी प्रकाश ऑटो हिरो सादर करत आहेत नवरात्रीची खास भेट. हिरो बाईक्सच्या Grand Indian Festival of Trust Navratri pre booking offer. फक्त 1100 रुपयामध्ये बुकिंग, अतिरिक्त 1000 रुपये पर्यंतची रोख सवलत, कमी EMI आणि डाऊन पेमेंट ऑफर फक्त 1999 रुपयांपासून, कॅशबॅक 5000 रुपयापर्यंत. ऑफर 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत मर्यादित कालावधीसाठी. ऑफरमध्ये मिळवा आकर्षक एक्सचेंज बोनस आणि दमदार फायदे. अधिक माहितीसाठी अवश्य भेट द्या प्रकाश ऑटो हिरो येवला. संपर्क 9422413017 तसेच 9922347477.
येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये रॅबीज इंजेक्शन शिल्लक नसल्यानं जनतेचे आरोग्य वाऱ्यावर सोडले की काय, असा सवाल उपस्थित होतोय. आज देखील दोन रुग्णांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यानं संबंधित रुग्णांनी येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय गाठलं, मात्र रेबीज इंजेक्शन शिल्लक नसल्यानं त्यांना माघारी फिरावं लागलंय. तालुक्यातील अंदरसूल, नगरसूल येथील आरोग्य केंद्रामध्ये देखील रेबीज उपलब्ध नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याबाबत वारंवार तक्रार असून जनतेला वाऱ्यावर सोडलं की काय, मग येथील रुग्णालयातील अधिकारी झोपा काढतात की काय, असा प्रश्न आता सहज उपलब्ध होतो.
माझं नाव डॉक्टर यश आहे. आपल्याकडे आता अँटी रेबीज वॅक्सिनचं लो स्टॉक आहे, त्यामुळे डॉग बाईटच्या पेशंटला आपण देऊ नाही शकणार.
तुमच्याकडे आता पैसा नाही दोन, काय करणार तुम्ही?
आपण हायर सेंटरला रेफर करू जिथे अवेलेबल असेल, कारण की स्टॉकमध्ये झालं नाही तर अवेलेबिलिटीच नाही.
वगैरे कुत्र्याने चाविले, पैसे नाही माझ्याकडं.
तुम्ही कुठे आलेले इकडे?
सरकारी दवाखान्यात आलो मी.
काय डॉक्टर लोक काय बोलतो तुम्हाला?
नाही म्हटलं, इंजेक्शन नाही म्हणे मग आमच्याकडे सध्या शिल्लक.
हा का आता?
आता केवढं का घरी जाणार आहे, कुठं जाणार आहे? तुला काय म्हणलं, अंतर सोडतात, आज कुठं जायचं आहे?